वर या तुंगारावर फिरवलं तुला मी बंदरावर, माझा पैसा गेलाय लाखाच्यावर. पोरी वायदा देते मला तू गणेशपुरीच्या कुंडावर. मला कशाच कमी ग नाय, तुझ्यासाठी मी उपाशी हाय. बहिरी पोंढ्यावर समोर पाय, माझी तीन मजल्याची बिल्डिंग आहे. रिक्षावर त्या मॅजिकवर सदे डायव्हर आहे मी टेम्पोवर. पोरी वायदा देते मला पुरीच्या कुंडावर.
ही गाडी घ्या.
हातात पैसा राहिला नाही, तुला सोन्याची गंठन घेणार आहे. कोरोना व्हायरस आलेला आहे, सदे दोन तीन महिना मी घरात हाय. माशावर जातो चिंबोऱ्यावर, ढेकाल्याचे त्या बंधाऱ्यावर. पोरी वायदा देते मला तू गणेशपुरीच्या कुंडावर. तुझे बरोबर आयलो ग, तुझ्या प्रेमात वेडा जायलो ग. अर्धी पावशेर पेलो ग, त्याच्यात फुलटू झालो ग. ओटीवर त्या पायरीवर माझे मच्छर चावतय तोंडावर. पोरी वायदा देते मला तू गणेशपुरीच्या कुंडावर. चाल मी बरोबर बाबू लावतो आपण.